नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत श्री विष्णू सहस्त्रनामाच्या नियमित पठणाचे फायदे, या पवित्र स्तोत्राचे महत्त्व आणि त्याचे परिणाम कसे आपल्या जीवनात बदल घडवतात हे समजून घेऊयात. श्री विष्णू सहस्त्रनाम हे 1000 नावे आहेत जे भगवान विष्णूंचे गुण, कर्तव्ये आणि शक्तींचे वर्णन करतात. याच्या नियमित पठणाने मनाला शांतता आणि स्थैर्य मिळते. श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे नियमित पठण केल्यामुळे चिंता, तणाव आणि मानसिक अस्थिरता कमी होते. विष्णू सहस्त्रनामाचे नियमित पठण केल्याने आत्मिक शांती आणि आध्यात्मिक उन्नती होते. घरातील नकारात्मकता दूर होते आणि सकारात्मकता व आनंद घरात प्रवेश करतो. विष्णू सहस्त्रनामाचे पठण संकट, अपयश आणि आजारांपासून संरक्षण देते. विष्णू सहस्त्रनामाचे नियमित पठण आर्थिक अडचणी दूर करण्यास मदत करते आणि समृद्धीचे दरवाजे उघडते. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेस शांत मनाने श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे पठण करावे. भक्तिभावाने मन शांत ठेवून सातत्याने विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे पठण केल्यास त्याचे फळ अधिक परिणामकारक ठरते. श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र पठण करण्याच्या आधी ओम विष्णवे नमः या मंत्राचा एकमाळ जप करावा. त्यानंतर मनात आपली इच्छा सांगावी. त्यानंतर हे स्तोत्र पठण करण्यास सुरुवात करावी. श्री विष्णू सहस्त्रनामाचे नियमित पठण हे केवळ आध्यात्मिक उन्नतीसाठीच नाही, तर आपल्या दैनंदिन जीवनातील विविध समस्यांचे समाधान करण्यासाठीही अत्यंत उपयुक्त आहे. त्यामुळे दररोज 20 ते 25 मिनिटे काढून या महान स्तोत्राचे पठण करा आणि त्याचे लाभ अनुभवायला सुरुवात करा. तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अधिक माहितीकरिता नवीन व्हिडिओसाठी आमच्याशी जोडले रहा. धन्यवाद.